नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवी नेटवर्क. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच ई ग्राम स्वराजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन एका विषयावर आजची माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत, त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर याआधी आपण जे आहे ते ई ग्राम स्वराजमध्ये जसे डाटा एंट्री करणे, त्याच्यानंतर month book, day book close करणे, ह्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. ठीक आहे, प्लॅनिंग ब्लॅनिंग हे तर नॉर्मली आपण आपल्या व्हिडिओवर त्याचे खूप सारे व्हिडिओ उपलब्ध आहेत. परंतु आज जे आहे, आज आपण काय करणार आहोत, तर आज करणार आपण वेंडर ॲड. ठीक आहे, वेंडर ॲड करण्याबाबतचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर उपलब्ध असू शकतात, परंतु ॲक्च्युअलमध्ये पर परफेक्ट जे माहिती आहे ते परफेक्ट माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर आपण वेंडर ॲड करणार आहोत, त्यासाठी आपल्याला एम जी आरचं लॉग इन लॉग इन करून घ्यायचं. ठीक आहे, आता एम जी आरचं जे लॉग इन आहे ते लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता की तुम्ही तीन तीन पॉईंट दिलेला आहे. तीन पॉईंटमध्ये मास्टर डाटा एंट्रीमध्ये बेनिफिशरी म्हणून एक ऑप्शन आहे. ठीक आहे, बेनिफिशरी, याच्यामध्ये ॲडचं ऑप्शन आहे, ॲडमध्ये जायचं आहे. ठीक आहे, नॉर्मली आपल्याला ही माहिती सगळी नक्कीच तुम्ही घेतली असेल किंवा तुम्हाला येतही असेल, जर येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. ठीक आहे, तर इथं ॲड बेनिफिशरी म्हणून तीन ऑप्शन आहेत, एक आहे एजन्सी, एक आहे एम्प्लॉयमेंट, एक आहे रजिस्टर्ड. ठीक आहे, रेसिडेंट म्हणजे मजूर, एम्प्लॉय म्हणजे ग्रामपंचायत अंतर्गत किंवा या एखाद्या कोणत्याही संस्थेअंतर्गत काम करणारे एम्प्लॉईज म्हणजे आपले गव्हर्नमेंटचे जेवढे काही कर्मचारी आहेत तेवढे. एजन्सी म्हणजे एजन्सी, एजन्सी म्हणजे संस्था, एखाद्या संस्थेला आपण अर् पेमेंट करतो ती संस्था. ठीक आहे, तर नॉर्मली आपल्याला एका एजन्सीसाठी अर्ज करायचा आहे, म्हणजेच एका एजन्सीला आपल्याला पेमेंट करायचं आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. इथं आता एजन्सीला ॲड करत असताना आपण ॲड एजन्सी डिटेलमध्ये आपल्याला नॉर्मली इथं दोन ऑप्शन देतात, एक म्हणजे सर्च बाय अकाउंट नंबर आणि सेकंड म्हणजे सर्च बाय वेंडर कोड. ठीक आहे, वेंडर कोड आपल्याला माहीत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर मग तुमचा अकाउंट नंबर टाकला तरी चालते. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अकाउंट नंबर. ठीक आहे, आता हा अकाउंट नंबर टाकलेला आहे, गेट डाटावर क्लिक करायचा. आता हा जर अकाउंट नंबर ऑलरेडी याच्यामध्ये ॲड असेल, पी एफ एम एसला अप्रुव्हल असेल कोणत्याही ग्रामपंचायतला, तर त्याची माहिती याच्यामध्ये दिसते. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे एजन्सी नेम आहे, हे बँक नेम आहे, I F सीचा label, I F C code आहे, त्याचा अकाउंट नंबर आहे आणि पी एफ एम एसचा कोड जो आहे तो सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. आता याच्यामध्ये कोणत्याही एका याच्यावर सिलेक्ट करायचा, व्ह्यू म्हणजे सिलेक्टवर क्लिक करायचं कोणत्याही एका याच्यावर. ठीक आहे, तर सिलेक्ट केलेला आहे. इथं एजन्सी नेम ऑलरेडी आलेला आहे, जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती असेल तर तुम्ही पाहून घ्यायचा. ठीक आहे, नसेल तरी चालते. मोबाईल नंबर जे आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा सदर लाभार्थ्याचा. ठीक आहे, तर आपण इथं टाकून घेणार आहोत.
त्यांचा मोबाईल नंबर. ठीक आहे, तर आता आपण मोबाईल नंबर टाकत आहोत. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे. ठीक आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. इथं जिथं जिथं रेड डॉट आहे ते रेड डॉटची जी काही माहिती आहे ते रेड डॉटची माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. ठीक आहे, ते इथं ऑलरेडी अकोला आलेला आहे. त्याच्यानंतर सिटी टाकायची आहे, ते आहे अकोला. बँकेचं नेम जे आहे ते ऑलरेडी आलेलं आहे. पी एफ एम एसचा जो R T S R T G S किंवा जो I F S C code आहे बँकेचा तो इथं आलेला आहे. अकाउंट नंबर आलेला. आता इथं आपल्याला काय टाकायचं आहे, तर इथं आपल्याला ते डॉक्युमेंट जे आहे तो डॉक्युमेंट याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण याच्यात टाकणार आहोत डॉक्युमेंट. आता इथं बघू शकता आपण की इथं आपली डॉक्युमेंट फाईल जी आहे ती जे पी जीची इथं ॲड केलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केलं की तुमच्यासमोर डाटा जो आहे तुमचा सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे असा एक मेसेज येईल. ठीक आहे, तर इथं बघू शकता की एजन्सी सेव्ह डिटेल्स जे आहे ते सेव्ह झालेलं आहे, सेव्ह झालेलं आहे. आता सेव्ह झाल्यानंतर कोणती एजन्सी ॲड केल्यानंतर आपल्याला ती ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या डी एस सीने अप्रुव्हल करायची असते, नंतर ती पी एफ एम एसला जे आहे ते अप्रुव्हलसाठी डास जाते. ठीक आहे, तर आता आपल्यासमोर एक अशा प्रकारचा वेंडर ॲड झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं तीन डॉटवर जायचं आहे, इथं मास्टर डाटा एंट्रीवर जायचं आहे, बेनिफिशरीवर जायचं आहे आणि इथं आणखी एक अप्रुव्हलचा ऑप्शन आहे, अप्रुव्हल क्लिक करायचं, म्हणजे हे अप्रुव्हल होत आहे असं याच्यामध्ये दिसते. ठीक आहे, त्याच्यानंतर एजन्सीवर क्लिक करायचं. जर एजन्सी ॲड करायची असेल तर रेसिडेंट ॲड केला असेल तर रेसिडेंटमध्ये जायचं आणि एम्प्लॉय ॲड केला असेल तर एम्प्लॉयमध्ये जायचं. ठीक आहे, जो वेंडर आपण ॲड केलेला आहे त्याची माहिती आपल्याला इथं समोर दाखवते. इथं अप्रुव्हलच्या खाली एक चेकचा पॉईंट आहे, तिथं क्लिक करायचा आहे आणि अप्रुव्हल एजन्सीवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपली एजन्सी आहे जी नॉर्मली अप्रुव्हल झालेली आहे. आता इथं मेसेज का दिलेला आहे तर agency detail verify successfully, kindly sign digitally for final approval. ठीक आहे, फायनल अप्रुव्हलसाठी आपल्याला डी एस सी जे आहे ते लावावी लागेल आणि त्या डी एस सीने फायनल अप्रुव्हल करावे लागेल. ठीक आहे, तर आपण आणखी काही आपले वेंडर आहेत ते वेंडर ॲड करून घेऊ. एजन्सी रेसिडेंट जे आहेत ते रेसिडेंटबद्दलची माहिती मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, कारण आज आपल्याकडे फक्त एजन्सीज ॲड करण्यासाठी आहेत, रेसिडेंट म्हणजेच मजूर जे आहेत ते ॲड करायला आपल्याकडे डाटा उपलब्ध नसल्या कारणाने आपण ते आज आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता फायनल डी एस सी लावून घ्यायचे. ठीक आहे, तत्पूर्वी मी बाकीचे माझे जे वेंडर आहेत ते ॲड करून घेतो. तर मित्रांनो आता आपण याच्यामध्ये बघू शकता की आपले जे आहेत वेंडर ॲड झालेले आहेत त्यांना आपण त्यांचा डाटा जो आहे तो अप्रुव्हल सक्सेसफुली केलेला आहे. ठीक आहे, आता यांना आपल्याला करायचं आहे जे मेकर म्हणजेच सरपंच ग्रामसेवक यांच्या लॉग इनमधून डी एस सी लावून अप्रुव्हल. ठीक आहे, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर इथं तीन डेट पॉईंट जे आहे त्याच्यावर जायचं आहे. मास्टर एंट्रीवर इथं डी एस सी मॅनेजमेंटचं ऑप्शन आहे. डी एस सी मॅनेजमेंटमध्ये इथं तुम्ही बघू शकता की साईन अप्रुव्हल वेंडर फाईल याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे आहे ते अशा प्रकारचे आपले वेंडरचे जे काही पॅकेज बनलेले आहेत ते पॅकेज आपल्यासमोर शो होतील. ठीक आहे, इथं सिलेक्टचं ऑप्शन आहे, या डॉटमध्ये क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर व्ह्यू करून तुम्ही तुमचा वेंडर जो आहे तो चेक करू शकता की तुमचे बॅक बँक डिटेल जे आहे ते एकदम बरोबर आहे की चुकीचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲक्शनमध्ये अप्रुव्हल, रिजेक्ट आणि रिव्हर्सचं ऑप्शन आहे. याच्यापैकी आपल्याला अप्रुव्हल क्लिक करायचं आहे, रिजेक्ट करायचं असलं तर रिजेक्टचं ऑप्शन आहे. त्याच्यानंतर अप्लाय डिजिटल सिग्नेचरवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अप्लाय डिजिटल सिग सिग्नेचरवर क्लिक केलं की आपल्यासमोर पॉपअप जो आहे तो ओपन होते, तो आहे कन्फर्मेशनचा. आता याच्यामध्ये आपल्याला एंटर टोकन पासवर्ड टाकायचा आहे, जो नॉर्मली तुमचा जो असेल तो टाकून घ्यायचा. ठीक आहे, आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर इथं जे आहे ते तुम्हाला सर्टिफिकेट दाखवते की हे तुम्हाला सायनिंग करत आहे, त्याचं कन्फर्मेशन आहे. आणि साईनवर तुम्हाला क्लिक केलं तर इथं vendor file approval and sign सक्सेसफुलीचा message येते. ठीक आहे, हे झालं, ओके करायचं. हे पहिला वेंडर जो आहे तुमचा ॲड झालेला आहे, म्हणजेच अप्रुव्हल झालेला आहे मेकर लॉग इनमधून. मेकर म्हणजेच आपले ग्रामपंचायतचे अधिकारी, नॉर्मली म्हणजे ग्रामसेवक. ठीक आहे, त्याच्यानंतर परत मास्टर डाटा एंट्रीमध्ये डी एस सी मॅनेजमेंट अप्रुव्हल वेंडरच्या फाईलवर आपल्याला परत दुसरी जी फाईल आहे ते सुद्धा अप्रुव्हल करून घ्यायचे डी एस सी लावून, कारण की आपण दोन पॅकेज बनवले होते. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आधीसुद्धा थोडासा एक वेंडर टाकला आणि त्याच्यानंतर दोन वेंडर मी नंतर टाकले. ठीक आहे, त्याच्यामुळे हे दोन पॅकेज बनलेले आहेत. तुम्ही जर एट ए टाईम वनच टाकला म्हणजे एकच टाकला तर त्याचे समजा तुम्ही याच्यामध्ये चेक करू शकता माहिती. ठीक आहे, म्हणजे इथं एकच पॅकेज येईल तुमचा, आणि तुम्ही एट ए टाईम दोन टाकले, पहिले अप्रुव्हल केला आणि नंतर परत एकदा वेंडर टाकला तर तो असे दोन पॅकेज बनतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्याला वेगवेगळ्या प्रकारचे सायनिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर vendor file approval and sign सक्सेसफुलीचा message आलेला आहे, म्हणजेच मेकरमधले आपले वेंडर अप्रुव्हल झालेले आहेत. आणि आता आपल्याला जायचं आहे चेकर म्हणजेच सरपंच यांच्या लॉग इनमध्ये. ठीक आहे, त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, तुम्ही इथं खाली बघू शकता हे जी डी एस सी लागलेली आहे ही डी एस सी काढायची आहे. ठीक आहे, आणि सरपंचाची डी एस सी आपल्याला लागायची आहे. तत्पुरती हे लॉगआउट करून घ्या. लॉगआउट केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे कोणाचं, तर चेकरचं लॉग इन. ठीक आहे, इथं मी डी एस सी लावून घेतलेली आहे. इथं बॅक झालो, इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केलं की तुम्हाला I D password विचारेल, तर तुम्हाला चेकरचा जो I D password असेल तर तो इथं टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण आता हे लॉग इन जे आहे ते लॉग इन करून घेणार आहोत. ठीक आहे, तर इथं कॅप्चा टाकला, लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर जसं मेकरचं लॉग इन लॉग इन झालं होतं तसंच चेकरचं सुद्धा लॉग इन होईल. ठीक आहे, म्हणजे सरपंचाचं लॉग इन आता लॉग इन केलेलं आहे. इथं पूर्वीवत जसं तीन डॉट आहेत त्याच्यावर जायचं आहे. इकडे जास्त माहिती नाही आहे, थोडीशी कमी माहिती आहे. ठीक आहे, याच्यामध्ये मास्टर डाटा एंट्रीवर डायरेक्टली जायचं आहे D S D S C मॅनेजमेंटवर. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा साईन अप्रुव्हल वेंडर फाईल नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावर क्लिक केलं की आपण अशा प्रकारचे वेंडर्स जे आहेत ते याच्यामध्ये पॅकेजेस शो होतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे पॅकेजेस आपण चेकर म्हणजे मेकरच्या लॉग इनमधून अप्रूव्ह केले होते ते आता चेकरच्या लॉग इनमध्ये इथे तुम्ही वर बघू शकता चेकरच्या लॉग इनमधून आलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही मेकरच्या लॉग इनमधून लॉग इन करत नाही तोपर्यंत ते चेकरच्या लॉग इनमध्ये तुम्हाला शो होत नाही. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला मेकरच्या लॉग इनमधून त्यांना आधी अप्रुव्हल द्यावं लागतं. त्यासाठी मेकरमध्ये जशा प्रकारे सिलेक्टचं ऑप्शन आहे तसंच चेकरमध्ये आहे. सिलेक्ट करायचं, तुमचा वेंडर तुम्हाला चेक करायचा असेल तर तुम्ही चेक करू शकता.
नसेल चेक करायचा तर डायरेक्टली तुम्ही ॲक्शनवर जाऊन अप्रुव्हल करू शकता. ठीक आहे, पण तुम्हाला तो मेकर रि रिजेक्ट म्हणजे रिजेक्ट करायचा असेल तर रिजेक्टचं ऑप्शन आहे. ठीक आहे, आणि रिवर्ट करायचं असेल परत मेकरच्या लॉगिनमध्ये तर मेकरच्या लॉगिनमध्ये जायसाठी तुम्हाला इथं रिवर्टचं सुद्धा ऑप्शन आहे. ठीक आहे, म्हणजे परत तो जो आहे तो वेंडर मेकरच्या लॉगिनमध्ये जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचं मॉडिफिकेशन करायचं असेल मॉडिफाय करू शकता आणि मॉडिफाय केल्यानंतर परत तुम्ही अप्रुव्हलसाठी चेकरच्या लॉगिनमध्ये पाठवू शकता किंवा त्याला तुम्ही परत रिजेक्ट डायरेक्टली करू शकता, म्हणजे तुम्हाला त्याची आवश्यकता नाही म्हणून तुम्ही रिजेक्ट करू शकता. पण तुम्हाला त्याच्यामध्ये मॉडिफाय म्हणजे त्याच्यात अकाउंट नंबर चुकला असेल, I F C code चुकला असेल की अदर काही डिटेल्स माहिती जसं नाव मिसमॅच असेल तर ह्या गोष्टी तुम्ही करेक्शन करून परत चेकरच्या लॉगिनमध्ये तुम्ही जे आहे ते इथं पाठवू शकता. त्याच्यासाठी हे ऑप्शन आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. ठीक आहे, तर हे चेकरच्या लॉगिनमध्ये तुम्ही बघू शकता. टेक्निकली साईटवर थोडासा प्रॉब्लेम असल्याकारणानं आपल्याला प्लीज वेट प्लीज वेटचा मेसेज येत असेल, तुम्ही बघू शकता. तर इथं थोडंसं वेट करायचं आहे. वेट करून झाल्यानंतर आपण करणार आपलं पुढची प्रोसेस. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण हा वेंडर जो आहे तो अप्रुव्हल केलेला आहे. अप्रूव्हल केल्यानंतर याच्यावर अप्लाय डी एस सी सिग्नेचरवर क्लिक करायचं आहे, जसं मेकरच्या लॉगिनमध्ये केलं होतं तसं. तर चेकरच्या लॉगिनमध्ये सुद्धा आपल्याला एक पॉपअप म्हणजेच जो टोकन पासवर्ड आहे तो टाकण्यासाठी आपल्याला ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टोकनचा पासवर्ड जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अप्लाय डिजिटल सिग्नेचरवर आपण आता क्लिक केलेलं आहे. आपल्याला पॉपअपचा जो टोकन पासवर्ड टाकण्यासाठीचा ऑप्शन आहे ते याच्यामध्ये शो होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टोकन पासवर्ड टाकून आपली वेंडरची फाईल जी आहे ते अप्रूव्हल करून घ्यायची आहे. म्हणजेच ती आपली वेंडरची फाईल जी आहे ते लास्ट स्टेपला अप्रुव्हल होऊन पी एफ एम एसकडे जाणार आहे अप्रुव्हलसाठी. ठीक आहे, आणि ते पी एफ एम एसवाले आपल्याला अप्रुव्हल जवळजवळ नॉर्मली चोवीस घंट्यापर्यंत किंवा अठ्ठेचाळीस तासात ते अप्रुव्हल करून देऊ शकतात. ठीक आहे, आणि अप्रुव्हल आल्यानंतरच आपण याच्यामध्ये त्यांना वेंडरला असो तो वेंडरला, एजन्सीला किंवा जे मजूर असतात त्यांना आपण पेमेंट करू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता की आता आपल्याला इथं वेंडर जे आहे ते अप्रुव्हल करून घ्यायचं आहे डी एस सीचं टोकन पासवर्ड टाकून. ठीक, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला टोकन पासवर्ड टाकण्यासाठी एक ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. ठीक आहे, तर याच्यात आपण जे टोकन पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून घेऊ आणि ओके करणार आहोत. ठीक आहे, तुमचा टोकन पासवर्ड जर इनकरेक्ट सांगितलं तर परत टोकन पासवर्ड टाकायचा आहे, ओके करायचा आहे आणि त्याला साईन करून घ्यायचा आहे डी एस सी लावून. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपलं वेंडर अप्रुव्हल फाईल जे आहे ते साईन सक्सेसफुली झालेलं आहे. एक वेंडर जो आहे तो ॲड झालेला आहे आणि परत आपल्याला जो दुसरी फाईल होती आपली ते सुद्धा आपण चेकरच्या लॉगिनमधून अप्रुव्हल करून घेणार आहोत. ठीक आहे, तर इथं फाईल वेंडर ऑप्शनवर गेलेला आहो, इथं सिलेक्ट केलेलं आहे. चेकर तुम्ही स्टेटस चेक करू शकता त्यांचं काय आहे. अप्रुव्हलवर गेलेलं आहे, साईन डि डिजिटल सिग्नेचरवर क्लिक केलेला आहे, हा टोकन पासवर्ड जो आहे तो टाकलेला आहे, ओके केलेला आहे.
आणि साईन कन्फर्म केलेला आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला इथं बघू शकता की डिस्क्रिप्शन फेल जे आहे ते असा प्रकारचा मेसेज येऊ शकतो, म्हणजे तुमची डी एस सी फेल झाली लावता लावता असा मेसेज येऊ शकतो. तर त्याला ओके करून परत टोकन पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन कन्फर्म करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता की वेंडर फाईल अप्रुव्हल सक्सेसफुल. अशा प्रकारे आपले जेवढे काही वेंडर आहेत ते वेंडर अप्रुव्हलला गेलेले आहेत आणि हे अप्रुव्हलला गेलेले वेंडर, ठीक आहे, तुम्ही याचं स्टेटस कसं चेक करायचं त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे ऑलरेडी. ठीक आहे, नसेल तर तुम्ही डायरेक्टली लॉगआउट करायचं आहे. लॉगआउट केल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे इथं. ठीक आहे, तुम्ही इथं बघू शकता अकाउंटिंगमध्ये. ठीक आहे, तर पी एफ एम एसमध्ये आल्यानंतर इथं वेंडर registration आणि स्टेटसचा ऑप्शन आहे, त्याच्यावर जायचं आहे. स्टेटसवर गेल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं फायनान्शियल इयर विचारेल, इथं तुम्हाला तुमचं स्टेट विचारेल, इथं तुमचं ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत विचारेल. त्याच्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर व्ह्यू रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर इथं व्ह्यू रिपोर्टवर क्लिक केलेलं आहे, कॅप्चा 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 आणि व्ह्यू रिपोर्ट. ठीक आहे, व्ह्यू रिपोर्टवर केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे पूर्ण राज्याचा आपल्या रिपोर्ट दाखवेल. इथं अकोला तुमचा जिल्हा जो आहे ते निवडून घ्यायचा आहे. माझा अकोला आहे, मी अकोला निवडून घेतलेला आहे. तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे, माझा अकोला तालुका आहे, तुम्ही तो तुमचा तालुका निवडून घेऊ शकता. त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्हाला इथं बघू शकता तुमच्या पूर्ण तालुक्याचे जेवढे काही गाव आहेत त्यांचे दिलेले आहेत ते त्याच्यावर क्लिक करायचं. आता आपण सध्या टाकलेलं होतं, ठीक आहे, एस एम ट्रेडर्स टाकलेला आहे एजन्सीमध्ये. इथं बघू शकता इन प्रोग्रेस इन प्रोग्रेस असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण जे काही वेंडर टाकलेले आहेत ते वेंडर याच्यामध्ये इन प्रोग्रेसमध्ये आहेत, म्हणजेच तुमची डी एस सी लागलेली आहे. ठीक आहे, जिथं जिथं इन प्रोग्रेस दिलेलं आहे तिथं तिथे. ठीक आहे, तर याचा अर्थ असा आहे की आपले जे काही vendors होते ते वेंडर अप्रुव्हलसाठी गेलेले आहेत, अजून त्यांना अप्रुव्हल मिळालं नाही आहे. आणि जिथं ॲक्सेप्टेड आहेत ते ॲक्सेप्ट झालेले आहेत आणि जिथं रिजेक्ट असतील ते रिजेक्ट झालेले आहेत. अशा प्रकारची माहिती याच्यामधून आपण त्यांची स्टेटस चेक करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या वेंडर रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा होता. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा, जेणेकरून हे वेंडरची माहिती, रजिस्ट्रेशन हे पूर्ण फुल प्रोसेस जे आहे ते त्याला नक्कीच अवगत झाली पाहिजे, त्यांना त्याची माहिती मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असला तर तुम्ही त्याची जे काही कंप्लेंट असेल किंवा कोणत्याही प्रकारचा तुमचा टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्याची माहिती जी आहे ते किंवा तो विचारण्यासाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट करायचं आहे. ठीक आहे, आणि कमेंट केल्यानंतर मी नक्कीच त्या कमेंटचं उत्तर देणार आहे. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर, नवीन टॉपिकवर. तोपर्यंत धन्यवाद.